मुळात मुद्दा हाच आहे, जसं नितेश राणे मगाशी म्हणाले की फेब्रुवारीमध्ये आता कोर्टात सुनावणी होईल, त्याच्या सुनावणीनंतर पुढचे म्हणजे आतापासून धरलं तर ते 6 महिने या आरक्षण मिळण्यालाच जातील. ही चर्चा किती दिवस करायची? निर्णय कुठेतरी झाला पाहिजे आणि निर्णय होऊन या समाजाला कुठेतरी या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी म्हणून पावलं टाकली गेली पाहिजेत. पण या टप्प्याटप्प्याने न्यायालयातल्या अफिडेव्हिटमध्ये येणाऱ्या त्रुटींनी असेल किंवा न्यायालयातल्या मांडणी केल्या गेलेल्या युक्तिवादातनं असेल, म्हणून न्यायालय पुढच्या तारखा देत देत पुढे जात आहे.
हॅलो.
विनोद पाटील, तुम्हालाच विचारलं.
हा साहेब, आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की शेलार साहेब मला proxy म्हटले. होय, मी proxy आहे, परंतु माझ्या मराठा समाजाच्या तरुणांचा मी proxy आहे. मुंबईमध्ये एखादी लॉजिस्टिक कंपनी टाकून SRAच्या बिल्डरच्या फायली घेऊन फिरण्यापेक्षा समाजासाठी proxy म्हणून काम करणं मला कधीही आवडेल. राहिलेला मुद्दा असा आहे की पळकुटापणा करायचा, कोर्टामध्ये बाजू मांडायची नाही, चॅनलवर येऊन सांगायचं की तुम्ही proxy आहात का हे आहात, काही भाषा त्यांना असंसदीय भाषा ते या ठिकाणी बोलता, हे मला फार वाईट वाटलं. महत्वाचा मुद्दा असा आहे की न्यायालयामध्ये राज्य सरकारला व्हॉइस आहे. राज्य सरकारने ठामपणे सांगितलं पाहिजे की मराठा समाजाला आम्हाला आरक्षण द्यायचं आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी त्यांना कागदपत्र देणे बंधनकारक होते. त्यांनी मागे किती काळ लावला हा माझा मुद्दा नाही, पण अजून ते पुढे किती काळ लावणार आहात, त्यांचे नेमकं धोरण काय आहे, त्यांची नेमकी रणनीती काय आहे. न्यायालय हे कागदपत्रांवर चालतं, हे भावनेच्या आधारावर भाषणांवर चालत नाही. आणि सगळ्यात पहिले आपण जर लक्षात घेतलं की अनेक प्रश्न आहेत. आता मला शेलार साहेब proxy म्हटले, मी त्यांना आठवण करून देतो की मागच्या डान्स बारचा प्रश्न होता. मराठा समाजाचे अनेक ग्रामीण भागाचे कुटुंब उद्ध्वस्त झाले होते, त्यावेळेस डान्स बार बंदीचा आम्ही प्रश्न घेतला. तर त्यावेळेस काय डान्स बार proxy मी होतो का राज्य सरकार डान्स बारचा proxy होतो, हा एक प्रश्न आहे. परवाच्या दिवशी सोलापूर आणि कोल्हापूरच्या मोर्चामध्ये माझे बेळगावचे मराठी बांधव आले, त्यांना बेदम कर्नाटक सरकारने मारहाण केली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलं नाही, माननीय मुख्यमंत्र्यांनी कुठली कारवाई केली नाही. आणि तो जर एक कलाकार कोणता तरी शर्मा, त्याच्यावर काही होतं तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या ट्विट करता आज लाखोच्या संख्येने आम्ही रस्त्यावर उतरलो. कधी आपण आम्हाला गांभीर्याने घेणार आहात? न्यायालयीन लढाई आहे आणि न्यायालयीन लढाई ही वकील देऊन, कागदपत्र देऊन होईल, भाषण करून होईल का? आज हरीश साळवे कुठे गेले हा प्रश्नाचं उत्तर शेलार साहेबांनी द्यावं. परवा माननीय मुख्यमंत्र्यांनी काय जाहीर केलं पत्रकार परिषदेमध्ये, राणे साहेब आपण ऐकलं असेल की आम्ही हरीश साळवेंना आणतो, कुठे गेले हरीश साळवे? अहो, एकीकडे आम्हाला भाषणं द्यायची आणि आम्ही आमची भावना व्यक्त करतो, आम्हाला proxy म्हणायचं. proxy असतील भाजपचे कार्यकर्ते, मराठा समाजाचा कुठला कार्यकर्ता proxy नाही. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, सगळी जमीन जरी विकली तर चालेल आणि शेवटपर्यंत न्यायालयीन लढाई लढेल. कृपया व्यवस्थित बोलावं आणि आपण आम्हाला आरक्षण देणार आहात का आणि न्यायालयामध्ये किती दिवसात आपण देणार आहात ते आम्हाला स्पष्ट करा.
ठीक आहे, ठीक आहे, आशिष शेलार उत्तर द्या.